राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ठाणे शहर जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाबाहेर धुळवडीचा जल्लोष पाहायला मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते आणि जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी कार्यकर्त्यांसह धुळवडीचा उत्साहात आनंद लुटला. यावेळी नैसर्गिक रंगांचा वापर करत पर्यावरणपूरक संदेशही देण्यात आला. कार्यकर्त्यांनी एकमेकांना रंग लावत आणि ढोलताशांच्या गजरात आनंद उत्सव साजरा केला. यावेळी आनंद परांजपे यांनी कार्यकर्त्यांना एकत्र राहण्याचं आणि पक्ष बांधणीसाठी अधिक जोमानं कार्य करण्याचं आवाहन केलं. धुळवड ही केवळ रंगाचा उत्सव नसून कार्यकर्त्यांमधील ऐक्य आणि ऊर्जा वाढवण्याचा दिवस असल्याचं त्यांनी सांगितलं. या धुळवडीच्या सोहळ्यात शेकडो कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. रंगांनी न्हालेल्या वातावरणात पक्षाच्या भविष्यातील वाटचालीसाठी यावेळी नवचैतन्य निर्माण झाल्याचंही दिसून आलं.